नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने पाच वाहनांच्या अपघातात चिमुकलीचा मृत्यू. कुडूस नाक्यावर कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने पाच वाहनांच्या अपघाताची घटना शनिवारी पाच वाजेच्या सुमारास घडली असून या अपघातात नऊ जण जखमी झाले असून चार वर्षाच्या चिमुकली पूर्वाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. कुडूस नाका परिसर हा बावनगावची बाजारपेठ असून नेहमीच वर्दळीचा असतो. वाहनांची अनधिकृत पार्किंग, अवैध टपऱ्या, भाजी विक्रेते, वाहन चालकांची बेशिस्त पद्धत ही या नाक्याला लागलेली कीड आहे. या नाक्यावर प्रत्येक दिवशी छोटे मोठे अपघात होत असतात. फक्त लोकप्रतिनिधी आले की रस्ता मोकळा केला जातो, त्यानंतर परिस्थिती जैसे थे. ग्रामपंचायत व प्रशासकीय अधिकारी यांना वारंवार सूचना करूनही याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. त्याचे दुष्परिणाम मात्र जनतेला भोगावे लागत आहेत. यावेळी मात्र ओव्हरब्रिज तसेच दुभाजकाची मागणी नागरिकां करत आहेत. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे.